अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. आरक्षण दिलं ही समाधानाची बाब आहे. अनेक आंदोलनं, उपोषण आणि मोर्चे यांचा शेवट गोड होतो ही आनंदाची बाब आहे. मराठा आरक्षणाचं मागासलेपण लक्षात घेत हे आरक्षण निश्चितच टिकेल. सुप्रीम कोर्टाने दाखवलेल्या अडचणीतून मार्ग सरकारने काढला असावा, म्हणूनच विधेयक विधिमंडळात आणलं गेलं.
ही मोठी समाधानाची आणि आनंदाची बाब आहे. महायुतीने घेतलेला हा आज एक मतानेच होत आहे, याबद्दल आम्ही सर्व अतिशय समाधानी आहोत. बऱ्याच दिवसापासून चाललेलं आंदोलन, उपोषण, मोर्चे याचा शेवट गोड होतो आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि मला वाटतंय की 10% आरक्षण हे आज दिल्यामुळे आणि अर्थातच अहवाल मी पाहिलेला नाही, पण अहवालाच्या मध्ये असलेल्या तरतुदी लक्षात घेता, मराठा समाजाचं मागासले पण लक्षात घेता, यातून निश्चितच ते आरक्षण निश्चित टिकेल आणि मराठा समाजाच्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चित पूर्ण झाल्याशिवाय आज हा आनंद व्यक्त आपण पाच जल्लोष मोठ्या प्रमाणात होत आहे, ही आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आपले अजित पवारजी या सर्वांच्या या संयुक्त प्रयत्नातून हा प्रश्न आज मार्गी लागला. ठीक आहे, आता असं आहे की विरोधी पक्षांनी प्रशंसा सरकारची करावी या असं काही अपेक्षित नाहीच आहे. आणि त्यामुळे माझं मत आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्वाळा मागच्या काळातला होता त्यातल्या अडचणी बहुतांश याच्यामध्ये त्यातून मार्ग काढला गेला असावा. म्हणजे अजून ते काही डिटेल्स मी पाहिलेले नाही आहेत, परंतु यातून मार्ग त्याच्यामध्ये निघाला असावा म्हणूनच हे विधेयक विधानसभेमध्ये आज मांडलं गेलं. असं आहे की मुद्दा एवढा आहे, एखादं चांगलं गोष्ट होत असताना तिला अपशकुन कोणी करू नये, ज्या अर्थी एक मताने आपण पास करताय, मग विषय राहिला कुठे?
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.